शेतकरी आणि बँक कर्मचाऱ्यांनीच बँकेला गंडा घातल्याची बातमी पुढे येते. फेड बँकेची तब्बल 1,27,71,000 रुपयांची फसवणूक आहे आणि घटना आहे शिरूर तालुक्यातील आणि या निमित्ताने यातील गुन्हेगारांवर गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. खरं तर सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील बँक कर्मचारी आणि शेतकऱ्यांनी फेड बँकेला तब्बल 1,27,71,000 रुपयाचा हा गंडा घातला आहे. फेडरल बँकेची सबसिडरी बँक असलेल्या फेड बँकेला शिरूर परिसरातील शेतकरी, नागरिक, बँक कर्मचारी अशा 27 जणांनी बनावट कागदपत्रे, सातबारा, बनावट प्रॉपर्टी दाखवून बँकेचीच फसवणूक केली. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी यातील काही मुख्य आरोपींना अटकसुद्धा केली आहे. पाहूयात यातील पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी माहिती दिली, काय म्हणतायत ते.
फेडरल बँकेची सबसिडरी आहे फेड बँक म्हणून, त्यांची फसवणूक झालेली आहे. साधारण 1,27,71,000 रुपयाची फसवणूक झालेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 27 आरोपी आहेत. त्यापैकी 5 आरोपी हे त्या बँकेचे कर्मचारी किंवा नेमलेले एजंट आहेत आणि इतर आहेत ते सभासद, म्हणजे ज्यांनी लोन घेतले ते आहेत.
फसवणूक झाली मग नक्की काय केलं? लोन घेतलं म्हणजे कसं?
त्यांनी 8 खोटे उतारे बनवलेले आहेत, प्रॉपर्टी वेगळी दाखवली आणि ती मॉर्गेज ठेवून त्याच्या बदल्यात लोन घेतलेलं आहे.
म्हणजे डॉक्युमेंट खोटे दाखवून?
हा, डॉक्युमेंट खोटे बनवले, फोर्ज डॉक्युमेंट बनवले आहेत, 8चा उतारा वगैरे.
त्या प्रकरणी किती जणांना अटक केली?
त्याच्यावर आतापर्यंत त्याच्यातला जो पेपर बनवणारा आहे साळुंके, त्याला अटक केलेली आहे आणि त्याला साधारण 19 तारखेपर्यंत पोलीस कोठडी माननीय न्यायालयाने दिलेली आहे.